अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे मंगळवार आणि उद्या हनुमान जन्मोत्सव पण आहे. तर तो कसा साजरा करायचा किंवा सेवा काय करायची किंवा उद्या पौर्णिमा आहे तर महिलांनी कुलदेवीची किंवा लक्ष्मी प्राप्तीची काय सेवा करायची याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एकदम हेल्पफुल व्हिडिओ होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शो पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला सेवेची माहिती मिळावी. तर उद्या चैत्र शुक्ल हनुमान जन्मोत्सव आहे आणि ह्याच जो चैत्र पक्षातली जी पौर्णिमा असते त्याच पौर्णिमाला हनुमानांचा जन्म झालेला आहे सूर्योदयाला सकाळी. तर आपण तो साजरा करणार आहोतच किंवा आपल्याला सेवा पण आपल्याला करायची आहेच. तुम्हाला नाही कुठे जाणं झालं तुम्ही घरच्या घरी पण सेवा करू शकता. तर काय सेवा करायची त्याच्या अगोदर आपण बघणार आहोत की उद्या पौर्णिमा आहे. बघा उद्या मंगळवार आहे आणि पौर्णिमा आहे, म्हणजे उद्या उपवास पण धरायचा आहे घरातल्या कुलस्त्रीने आणि सत्यनारायणाची पूजा पण करायची आहे. उद्या हनुमान जन्मोत्सव आणि पौर्णिमा आणि मंगळवार एकत्र आल्याच्याने आपल्याला विष्णूंची आणि लक्ष्मीची सेवा करायची आहे. उद्याची पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीची सर्वात प्रभावी पौर्णिमा आहे. त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त लक्ष्मीची सेवा करायची आहे किंवा नारायणाची विष्णूंची सेवा तुम्हाला करायची आहे. तर उद्या जर तुम्ही कोणतीही लक्ष्मी प्राप्तीचे उपाय जर केले तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती ही होणारच. तुमची आर्थिक परिस्थिती कमकुवत असेल, घरात येणारा पैसा टिकत नसेल, कष्टाचं फळ मिळत नसेल तर उद्या जितक्या होतील तितक्या तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे सेवा उपाय करायचे आहेत. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगते काय काय करायचं आहे. तुम्हाला याच्या म्हणजे पूर्ण नाही झाल्या तरी जितक्या होत्या तितक्या तुम्हाला उपाय करायचे आहेत. बघा अतिशय प्रभावी उपाय आहेत, केंद्रामार्फत दिलेले उपाय आहेत. तर बऱ्याचशा महिलांना फरक पडलेला आहे. तर आपल्याला उद्या काय करायचं आहे, सूर्योदयाला सकाळी उठायचं आहे, लवकर उठायचं आहे, कारण उद्या हनुमान जन्मोत्सव आहे आणि त्यांचा जन्मसुद्धा सूर्योदयाच्या वेळेस झालेला आहे. उद्या मंगळवार आहे, म्हणजे मंगळवारसुद्धा हनुमानांचाच वार आहे. तर उद्याचा म्हणजे हनुमान जन्मोत्सव मंगळवारी आल्याच्यानं उद्याच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याच्यामुळं सकाळी लवकर उठायचं. उद्या तुम्हाला उपवास असणार आहे तर उद्या काय करायचं, सकाळी लवकर उठल्या उठल्या तुमचं अंगण स्वच्छ करायचं, सडा टाकायचा, रांगोळी टाकायची, रांगोळी काढायची. त्याच्यानंतर तुमचा जो मेन दरवाजा आहे, जी उंबारठा आहे त्याला स्वच्छ करायचा, दरवाजाला स्वच्छ करायचं, पुसून घ्यायचं गोमूत्र, हळद, मीठ वगैरे टाकून. त्याच्यानंतर उंबारठ्याला हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन केल्यावर तुम्हाला जे दरवाजा आहे तुमचा त्याच्यावर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घेऊन स्वास्तिक काढायचं आहे.
स्वास्तिक कसं काढायचं? तुपाने काढायचं अगोदर, त्याच्यानंतर हळदी कुंकाची एक एक रेष वाढायची, जेणेकरून ते हळदी कुंकाचं स्वास्तिक होईल तुमचं. लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी हे स्वास्तिक आहे आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकतासुद्धा येत नाही याने. आणि तुळशीचं जे हळदीचं लेपन तुम्ही करता त्याने सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी खेचून येत असते, कारण हळद ही लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. ते तर लक्ष्मीची कृपा होतेच आपल्यावर, पण आपल्या जी मेन दरवाजा असतो त्याच्यामधूनच घरात लक्ष्मी येत असते. आणि आपल्या मेन दरवाजा स्वच्छ असेल, नीटनेटका असेल तर लक्ष्मीला स्वच्छता ही प्रिय असते. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये नकारात्मकता, कारण ती अजून आपण हळदीचं लेपन करतो ती एक लक्ष्मण रेखा असते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता, बाहेरची वाईट बाधा, शक्ती काही असो तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. तर हे तुम्हाला सकाळी उठल्यावर अगोदर काम करायचं. त्याच्यानंतर देवघर तुमचं आवरायचं, देवांचं आवरायचं, देवपूजा करायची. त्याच्यानंतर तुम्हाला घरातली कामं करून आपल्याला सेवा करायची आहे. तर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्र आणून घ्या, छोटं का होईना आणा, कारण पौर्णिमेला श्रीयंत्रावर तुम्हाला सेवा करायची आहे. कुंकुमार्चनची सेवा म्हणजे सर्वात प्रभावी आणि सगळ्यात लवकर फळ देणारी सेवा कुंकुमार्चनची आहे, कारण श्रीयंत्र हे लक्ष्मी आणि विष्णूंचं आसन आहे आणि तुमच्या घरामध्ये त्यांचं आसन आहे म्हणल्यावर ते घरामध्ये येणारच, तुमच्या घरात स्थिर राहणारच. त्याच्यामुळे तुम्हाला उद्या श्रीयंत्र नसेल तर आणून घ्या, त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करा श्रीसूक्त म्हणून, कारण श्रीसूक्त म्हणून आपण कुंकुमार्चन केलं ना तर लक्ष्मीची स्तुती आपण करत असतो आणि ती आपण लक्ष्मी स्तुती करत असताना लक्ष्मी आपल्याकडे येत असते आणि ती स्थिर राहत असते. कारण चिरकाल लक्ष्मी टिकणं अतिशय महत्त्वाचं असतं. लक्ष्मी सगळ्यांकडेच येत असते, पण ती टिकून ठेवणं आपल्या हातामध्ये असतं. त्याच्यामुळे तुम्ही सेवा उपाय जर केले तर तुमच्याकडे ती स्थिर राहते, टिकून राहते ते. तर ही एक सेवा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर आपण सायंकाळच्या प्रदोष काळामध्ये आपण सत्यनारायण करणार आहोत, पण त्याच्या अगोदर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ जर असेल 108 मण्यांची, तर तुम्हाला कमालात्मक मंत्र आहे तो तुम्हाला एक एक का होईना माळ तुम्ही त्या माळीवर करा, कमालात्मक मंत्र करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेरांचा मंत्र, हे मंत्राचा तुम्हाला एक एक माळी जप करायचा आहे. होईल तितकी सेवा करायची आहे. ह्या सेवा लक्ष्मी प्राप्तीच्या आहेत. आपल्याला माहिती आहे की कुबेरसुद्धा किती श्रीमंत होते, त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या सेवा उद्या करायच्या आहेत.
कमळागट्ट्या, कमळाचं फूल लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कमळगट्टे, कमळांची फुलं आपल्याला काही भेटत नाही, त्याच्यामुळे 108 मण्यांची कमळाची माळ आणायची, त्याच्यावर जप करायचा लक्ष्मीचा आणि त्याच्यानंतर ती माळ तुम्हाला श्रीयंत्रावर जेव्हा कुंकुमार्चन करता तेव्हा कुंकुमार्चन केल्यावर ती श्रीयंत्रावर तुम्हाला ठेवायची आहे. म्हणजे असं होईल की तुम्ही 108 कमळाची फुलं लक्ष्मीला अर्पण केलेली आहेत, कारण लक्ष्मी त्याच्यावरच विराजमान आहे. तर हे तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर उद्या पौर्णिमा आहे, कुलदेवीची पण सेवा आपल्याला करायची आहे. तर कुलदेवीची सेवा म्हणजे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ कोणत्याही हालतमध्ये तुम्हाला वाचायचा आहे. त्याच्यानंतर नाही वाचणं झाला तर कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा. देवीचा जो नवार्ण मंत्र आहे त्याची एका होईना माळ तुम्ही जप करा. त्याच्यानंतर तुम्ही कुलदेवीच्या टाकावर पण उद्या कुंकुमार्चन करू शकता. आणि कुंकुमार्चन देवीच्या टाकावर कसं करायचं, जो नवार्ण मंत्र आहे एक माळ तुम्ही जप तुम्ही करणारच आहात ना, एरवी तुम्ही असा एक माळ 108 वेळेस तुम्ही जप करणार आहात, तर तो जप करते वेळेसच तुम्ही देवीचा टाक घ्यायचा, एका प्लेटमध्ये तो ठेवायचा आणि आपल्या ह्या 5 बोटांनी देवीला कुंकू अर्चन करायचं, म्हणजे कुंकाचा अभिषेक आपण त्याला म्हणतो. तर ते तुम्हाला इकडं तुमचा एक माळ जप पण होईल आणि देवीचं कुंकुमार्चन पण होईल. म्हणजे ही पण देवीची एक सेवा तुम्हाला तुमच्याकडून घडेल. तर तुम्ही ही सुद्धा सेवा करा. खूप कमी वेळ लागतो, जास्त वेळ ह्या सेवेला मी त्याच्यामुळे तुम्हाला शॉर्टकट सेवा सांगते, पण तितक्याच प्रभावी या सेवा आहे. पण ह्या सेवा तुम्हाला म्हणजे नाही झाल्या अशा आदनमधनं तर तुम्ही महिन्यातून एकदा का होईना तुमच्या घरामध्ये करा. एखादी वस्तू आता आपण गाडी घेतो, तिला सर्व्हिसिंग आपण वारंवार केली तर ती व्यवस्थित चालते, ती काम करते. तसंच श्रीयंत्र तुमच्याकडे आहे, पण तुम्हाला त्याच्या कुंकुमार्चन जर नाही केलं तर ते त्याचं काम करत नाही, त्याची पावर कमी होते. त्याच्यामुळे ते वारंवार आपल्याला सिद्ध करावं लागतं, मग त्याची पावर वाढत असते आणि तितकाच त्याचा प्रभाव मग आपल्यावर पडत असतो. तर हे तुम्हाला उद्या करायचं आहे. तुमच्याकडून एरवी शुक्रवारी वगैरे नाही होतं, तुम्ही महिन्यातून एकदा पौर्णिमेला नक्की कुंकुमार्चन करायचं. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस जेव्हा तुम्ही प्रदोष काळामध्ये सत्यनारायणाची पूजा करता, नसल करा तर महिलांना मी हात जोडून विनंती करेल, लक्ष्मी प्राप्तीची सर्वात प्रभावी सेवा आहे ही. घरच्या घरी सत्यनारायण आपण करू शकतो महिला, तर उद्यापासून तुम्ही सुरू करू शकता. त्याच्यानंतर उद्या सायंकाळ प्रदोष काळात सत्यनारायणाची पूजा करते वेळेस ती श्रीयंत्र जे आहे कुंकुमार्चन केलेलं ते तुम्ही त्या पूजेमध्ये ठेवायचं आणि पूजा पूर्ण करून घ्यायची. अतिशय प्रभावी ह्या सेवा आहेत, पूर्ण सेवा, त्याच्यामुळे सगळ्यांनी नक्की करा. त्याच्यानंतर उद्या पौर्णिमा आहे.
पौर्णिमा म्हणजे काय, तर जी पूर्वतास नेत असते तिला आपण पौर्णिमा म्हणत असतो. त्याच्यामुळे पौर्णिमाचे हे उपाय तुम्हाला सगळ्यांना माता भगिनींना उद्या करायचे आहे. तर उद्या हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. तर सेवा काय करायची बघा, हनुमान हे रामांचे सगळ्यात आवडीचे भक्त होते. तर आपल्याला उद्या सेवा काय करायची, तुम्हाला जवळपास केंद्र असेल तर तिथे पण ह्या सेवा होतात, तुम्हाला पॉसिबल झालं तर तिथे पण तुम्ही सामूहिक पद्धतीने सेवा करू शकता. तर सेवा काय करायच्या तुम्हाला, ह्या पूर्ण जी काही सेवा सांगणार आहे मी तुम्हाला, नित्य सेवाचा ग्रंथ जर असेल तुमच्याकडं तर त्या ग्रंथामध्ये ह्या सेवा दिलेल्या आहेत. नसेल तर यूट्यूबवर लावून द्या, नुसतं श्रवण केलं तरीही चालतं, पण आपण स्वतः ह्या सेवा करायच्या आहेत. हनुमान चालीसा आपण म्हणतो ना, हनुमान चालीसा सगळ्यात सगळ्यात प्रभावी हनुमान चालीसा असते. तुमचे घरातले दोष, तुमच्या अंगातले दोष, करणी बाधा, भूत प्रेत पिशाच्च बाधा आपण ज्याला म्हणतो ते सगळे दूर होतात. त्याच्यामुळे घरात रोज एका वेळेस तुम्ही स्वतः नाही म्हणत पण तुम्ही यूट्यूबवर लावून द्या, नुसतं श्रवण तुम्ही रोज जर एक वेळेस जर केलं ना हनुमान चालीसाचं, तुम्हाला पठण तर होईलच, पण तुमचे दोषसुद्धा दूर होतील. तर उद्यापासून तुम्ही सुरुवात नक्की करा. तर उद्या तुम्हाला काय सेवा करायची आहे, 11 वेळा तुम्हाला मारुती स्तोत्र याचं पठण करायचं आहे. मारुती स्तोत्र याला रामनवमीला मी तुम्हाला आपण लाईव्ह जी सेवा घेतली त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हणून दाखवलं होतं. तर त्याचं तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं होतं आणि उघड खूप छोटं आहे ते, तर त्याचं पठण तुम्हाला 11 वेळेस करायचं आहे. त्याच्यानंतर एक वेळा पंचमुखी हनुमान स्तोत्र याचंसुद्धा तुम्हाला उद्या पठण करायचं आहे. त्याच्यानंतर एक वेळा वडवावन स्तोत्र याचंसुद्धा तुम्हाला एक वेळेस तुम्हाला त्याचं पठण करायचं आहे. वडवानल स्तोत्र हे पण नित्यसेवेमध्ये आहे, तुम्हाला मिळून जाईल, नेट यूट्यूबवर तुम्हाला मिळून जातं. त्याच्यानंतर एक वेळा रामरक्षा, रामरक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तीच त्याचंसुद्धा तुम्हाला एक वेळेस तुम्हाला त्याचा पाठ करायचा आहे. तर ह्या पूर्ण सेवा तुम्हाला करायच्या आहे. त्याच्यानंतर हनुमानाच्या मंदिरात जर तुम्ही गेला, कारण हनुमानाचं मंदिर सगळ्या परिसरामध्ये असतंच, तर त्यावेळेस तुम्हाला म्हणजे मंदिरात जाते वेळेस तुम्हाला तेल न्यायचं आहे. तेल न्यायचं, तिथे दिवा चालू असेल तर त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्याच्यानंतर हनुमान हे बल, बुद्धी, शक्ती, युक्ती आणि भक्ती याचे प्रतीक आहे आणि भगवान शंकरांच्या 11 महारुद्रांची एकवटलेली शक्ती म्हणजे हनुमान आहे. तर तुम्हाला उद्या हनुमानाच्या मंदिरात दर्शनाला जाते वेळेस तुम्हाला गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य त्यांना तुम्हाला न्यायचा आहे. हा नैवेद्य उद्या न्यायला विसरू नका. हनुमानाच्या मंदिरात आपण महिला हनुमानाच्या मंदिरात जात नाही, पण घरचे पुरुष असतात त्यांच्यासोबत हा प्रसाद नैवेद्य तुम्ही देऊ शकता.
लांबून आपण दर्शन घेऊ शकतो, पण सेवा घरी, घरच्या घरी तुम्ही ह्या सेवा नक्कीच करू शकता. त्याच्यामुळं नक्की करा. तर I hope आजची माहिती तुम्हाला आवडली असेल. तर माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.